सत्तेचाळीस माणगाव जामखेड जंगुळा पुणे स्वारगेट नगर शिरूर कडा जामखेड.
तर फ्रेंड्स, आता दहा वाजलेले आहेत आणि मी आलो आता माणगावमध्ये. तर इथून श्रीवर्धन जो बीच आहे तो सत्तेचाळीस किलोमीटर आहे. तर आता श्रीवर्धन बीचला मी जाणार आहे, कारण की पुन्हा परत काय येणं होणार नाही. तर आता जाऊया श्रीवर्धन बीचला. साडे अकरा वाजलेत आणि ऑफिशियल जे माझं काम होतं, कॉल करणे वगैरे सगळं करून घेतलं. अनेक जणांना कॉल करून टाकले. श्रीवर्धनची गाडी एक सोडली, खूप गर्दी होती, पण आता दुसरी गाडी काय माहीत कधी येते. तर वेट करतोय, आता बघूया कधी गाडी येते. आणि ऊन पण इथं रायगड जिल्हा असल्यामुळे थोडंसं ह्युमिड आहे आणि ऊन पण थोडं चांगलंच गरम आहे. गाडीचीच वेट करतोय आता. अवतार तर खूप विचित्र झालाय. What's your name?
Devan.
Okay, and where are you from?
Chennai.
So do you understand Marathi?
Marathi no understand.
Hindi?
Hindi no.
Okay, so where are you going?
No, Dasyard.
Dasyard. And what do you work there?
Piping.
Piping. So which bus are you looking for?
Borli, Borli, Borli.
Borli. So but, but before you mentioned that Ma- Masala.
Ah, before coming.
Okay, so Masala bus is there.
Hmm.
Okay, so you want to go there first Mas- at um, uh, Masala, right?
Ah, Borli.
And after that you want to go at Borli. So what kind of uh, work do you do there?
There.
Huh, there. What do you do?
Ship working. Ship.
Ship working.
Ah, yeah.
Okay, right. And uh, where are you from coming? Chennai.
Chennai to coming.
So when did you come in Pune? First time?
No, three time.
Three times you came.
Three time coming.
So many times means how do you speak with other people?
No.
Because you don't understand Marathi, right?
Before uh, three month, two month coming. Now Masala man waiting.
Okay. Because language, because you don't understand Marathi, right?
Ah, yeah.
So that's why uh, means when you come here, so there should be someone with whom you can talk. So do you understand English well?
Ah, all understand English.
Good, very nice. Okay. So I can also speak English. So it is good that we we have met together, right?
Ah, very, very good. Ah, yeah, very good.
<laughs> Right. So Masala bus is there. I asked the driver, so is that bus going there again or not?
Okay, sir.
But he told me that bus is not going again.
Uh,
So let's see. We will wait for few minutes.
okay.
Okay. Okay. Thank you. What's your name?
Thank Clay Devan.
Clay Devan.
Yes, sir.
Okay. Chennai.
Chennai.
Good, good. I am from Pune.
Pune.
Pune. I am a teacher.
Oh, yes, sir. Thank you, sir. Very good.
I am spoken English teacher. That's why I can speak English.
Okay, very, very nice, sir.
Yes. तर फ्रेंड्स, दहा साडे दहा पासून वाट बघतो एस टीची, पण एस टी काय आलेली नाही. आता प्रायव्हेट गाडीने चाललोय. माझ्यासोबत अं, काय ना देवन, Chennai.
Hmm. Yes, sir.
त्याला मराठी समजत नाही. ज्यावेळी इंग्लिश बोललो त्याला सांगितलं तो म्हसळा गाडीची वाट बघतोय असं आहे. युट्यूब चॅनल आहे दीदी माझा, मी ब्लॉग करतो. रायगडला गेलो होतो. रायगड माहिती ना?
हो, आमचा गावच तो रायगड.
हा, रायगडला गेलो होतो मी. मग तिथून आता श्रीवर्धनला, पुण्याला जायचं होतं, पुण्याचं कॅन्सल केलं मी.
कुठं जाते गाडी?
म्हसळा म्हसळा.
इकडे लागलं.
काय आता कुठं लागते काय माहित, बसलोय आम्ही. आता कुठं चालले तुम्ही?
आम श्रीवर्धन.
कशाला?
आम्हाला
काय काम करतो तुम्ही आता?
कल
हा,
कळंब्यावर.
कलंब्यावर म्हणजे?
कला आंबा राखायला.
हा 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 बरोबर बरोबर.
आंबा येतात ना मग. ते राखायला बाग देतात ना शेठ.
मग रा मग राहता राहायला कुठे आहे?
आम्ही तिथं जाऊ हरिशरला.
हरिहरेश्वरला राहायला. ते समुद्र किनारा आहे तिथं नाही का? तुम्ही दोघं एकत्र आहे काय? बरं.
ते नात माझी लेकाची.
हा ना. कितवीला आहे तू? आत्ता शिक नापास झाली काय?
शाळेत नाही जात.
अरे शाळेत जा ना. का? मी शिक्षक आहे, टीचर आहे, पुण्यात माझा क्लास आहे स्पोकन इंग्लिश. तुम्ही?
त्याची घर कामं करायला जाऊ मग तिकडे.
हा का? मला असं लोकांसोबत बोलतो मी नाही का प्रवासामध्ये. तू कितवीला? पाच. शाळेत जात नाही का तू? शाळा सोडली का? अरे शाळा, तिला शाळा का नाही शिकवली?
ते जायत होती, नाही जायत.
असं नाही करायचं, शिकवायचं. पुण्यामध्ये सगळ्या मुली शिकतात, डॉक्टर होतात, इंजिनियर होतात.
होतं होतं पत्या कुठं शिकत.
म्हणजे नाही नाही, पुण्यामध्ये आमच्या इथे शिकतात ना मुली.
हो.
पन्नास हजार पगार आहे, पंचवीस हजार पगार आहे पुण्यामध्ये. ग्रामीण भागात शिकवायचं मुलींना का हो? बरोबर का नाही? शिक्षण नाही म्हणलं पुढं अवघड आहे ना मग असं. आता माणूस किती वेळ लावतोय का? आता तुम्ही काय बाजूला बसता?
थांब जरा इकडे त्यांना.
Dhawan, she is going to Burli, so go with her, okay?
हा. हा sir. जातो.
Wait wait a minute, he will give you your bag. Wait a minute.
ते तीन जण आहे ना तुम्ही लोक?
नाही नाही, एकटाच होतो.
एक ना.
तो फ्रेंड्स, आता म्हसळाला आलेलो आहे आणि इथून आता श्रीवर्धनला जाणार आहे त्याच गाडीमध्ये. ऊन प्रचंड आहे इथे, उन्हासोबत थोडंसं ह्युमिड पण आहे, ह्युमिडिटी पण आहे. हे माझे सह प्रवासी.
शंभर रुपये
चला, हा, go with her. Okay, she is going to Burdi. हा,
हाँ.
चलो, meet you again, see you, bye.
Okay, WhatsApp number
Yes yes.
कैसे कितने जाएंगे?
रिक्षा पकड़नी यहाँ से.
चल फिर.
काढली का बॅग? तुम्ही इथेच उतरणार ना आता का पुढे यायचं तुम्हाला श्रीवर्धनला यायचंय ना? तर फ्रेंड्स, मी आता म्हाळसामध्ये मसाळामध्ये पोहोचलेलो आहे आणि आता गाडीमध्ये एकटाच आहे. तर इथून आता मी चाललोय श्रीवर्धनला, बाकी सगळे उतरले. रस्ता तर सगळा चांगला आहे, सगळं सिमेंटचा रस्ता आहे. तर बघूया, भूक पण चांगली लागलेली आहे. गेल्या गेल्या परिसर राहण्याची सोय अं, करणार आहे आणि त्यानंतर मग एखादं चांगलं हॉटेल बघून जेवणार आहे, मस्तपैकी आराम करणार आहे आणि संध्याकाळी बघू मग बीच वगैरे, जर का जर काही ऍक्टिव्हिटीज, स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीज असतील तर तिथे गेल्यानंतर बघूया. आता मी आता श्रीवर्धनला आलेलो आहे. एक तास लागला मला मानगाववरून येण्यासाठी. शंभर रुपयामध्ये मी आलो, कारण की एस टीचा एस टी स्टँडवर काम चालू असल्यामुळे सगळ्या एस टी बाहेरच्या बाहेरच जायच्या, त्यामुळे ओमनीमध्ये मी आलो. आता पहिलं राहण्याची सोय करावी लागेल, जेवण कुठं चांगलं मिळते बघूया. तर आता मी आलोय श्रीमंत बाळाजी विश्वनाथ प्रवेशद्वार. विचारतो आता, बीच इथून दोन किलोमीटर आहे, तर आधी राहण्याची सोय करू, जेवण करू, आराम करू आणि संध्याकाळी मग बघूया. तवसाळकर म्हणून आहे फ्रेंड्स, तर तिथं मी आता जेवणासाठी आलेलो आहे. तर बघूया जेवण आता कसं आहे काय आहे. गर्दी तर दिसते इथे बऱ्यापैकी, झाडी वगैरे भरपूर आहे इथं.
हॉटेलमध्येच या अशा एरियामध्ये सर्व प्राणी पक्षी त्यांनी ठेवलेले आहेत. फ्रेंड्स, आता जेवण झालेलं आहे. पॉपलेट थाळी मागवली होती आणि इथूनच आता रिक्षाने चाललं होतं. त्यांनाच विचारलं हॉटेल कोणतं आहे, तर त्यांनी एक हॉटेलचा ॲड्रेस दिलेला आहे चांगल्या. तर तिथे जाणार आहे. बीच किती लांब इथून?
तीन किलोमीटर.
कोकण किनाऱ्यापासून का?
नाही,
आणि हॉटेलपासून त्या
त्या हॉटेलपासून एक पंधरा मिनिटं.
जवळ आहे म्हणजे ना, चालत जाऊ शकतो ना.
हो.
तर मस्तपैकी जेवण झालेलं आहे. तीन चार वर्षापूर्वी जेव्हा मी श्री श्रीवर्धनला आलो होतो इथं जेवलो होतो, पण तेव्हा माझ्यासोबत मित्र होते. यावेळेस मात्र एकटाच आलो. आता चार वाजलेले आहेत, जेवणाला लेट झाला. तर आता मी रूम बुक करणार, फ्रेश होणार. बीचवर काय काय ऍक्टिव्हिटी असतात दादा?
हा,
बीचवर काय काय ऍक्टिव्हिटी असतात?
बीचवर सगळे बघाल तर तुम्ही खुश व्हाल.
काय बोलता? डेव्हलप केले चांगलं म्हणतात ना. आणि अं, वा- काय ते पॅरा पॅराग्लायडिंग हवेतले वगैरे असतात का स्पोर्ट्स?
सगळं सगळं.
सगळे स्पोर्ट्स आहेत का? शूटिंग वगैरे करतात का? देतात का ते?
हो, हा, आपल्यासाठी पाहिजे तर ते पण करतात त्यांनी.
तेच करून देतात का? ते पण करतात ना, पैसे घेतात ते. चालतंय, ठीक आहे. तर ते रिक्षावाले दादा आहेत, त्यांनी सांगितलं की बीचवर बऱ्यापैकी स्पोर्ट वॉटर स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीज आहेत. तर बघूया आता. बीच किती वेळापर्यंत चालू असतं?
एक सहा साडेसहा झाले ना की मग नंतर सगळं ते कमी होतं.
हां.
अंदाज झाला ना कमी.
हां नाही, पण काय अंधार जरी झाला तरी आपण फिरू शकतो ना कडाकडाने.
हो,
मच्छी मच्छी मार्केट आहे का कुठे इथं?
मार्केटिंग.
मासे कुठून आणतात बघा. ते कधी असतं ते बाजार? सकाळी?
आता संध्याकाळी पाच नंतर चालू होत.
म्हणजे ते डायरेक्ट समुद्रातून मासे घेऊन येतात ते आणि लि- लिलाव वगैरे होतो ते.
लिलाव ते जेवण्यामध्ये.
ओके. इथं काय इथं काय मग आपल्याला शूटिंग करायचं म्हणल्यावर?
म्हणजे ते तिकडून येतात आणि इकडं विक्रीला.
असं आहे काय? श्रीवर्धन वर्धनमध्ये फिरायला काय काय अजून?
त्याच्यानंतर हे स्पार्क आहे,
पेशवांचं, हा बरोबर.
गावदेवी सोमजादेवी आहे, गणपती मंदिर आहे, पुढे शंकराचं मंदिर आहे, रामाचं मंदिर आहे, कृष्णादेवी आहे, काळीदेवी देवी आहे.
दोन अजून. हा ना, भरपूर आहे. फ्रेंड्स, मी आता रूममध्ये आलेलो आहे. रूम केलेली आहे. बीचपासून जेवढं आपण जवळ रूम घेऊ तेवढे त्याचे रेट जास्त असतात. तर मी एक ॲव्हरेज रूम केलेली आहे, कारण की उद्या सकाळी पुन्हा मी अकरा वाजता चेकआउट करणार आहे आणि बीच इथून पाच मिनिटांच्या अंतरावर आहे. तर ए सी रूम केलेली आहे, कारण की ऑलरेडी बाहेर खूप गरम आहे. तर सिंगल रूम आहे. तुम्हाला मी रूम जस्ट दाखवतो. पंधराशे रुपये यांनी चार दोन हजार रुपये सांगितले होते, तर त्यांना बार्गेन करून पाचशे रुपये त्यांनी कमी केलेले आहेत. जस्ट एक बेड आहे, इथं ए सी आहे, इथे आरसा आहे. हे एक्स्ट्रा त्यांनी गादी वगैरे दिलेली आहे. टी व्हीचं तर काही काम नाही आपल्याला. दोन विंडो आहेत आणि इथे एक गॅलरी पण आहे. गॅलरी मी तुम्हाला दाखवतो.
हा मस्त असा गॅलरीमधून व्ह्यू आहे. आणि बीचला जायला या रस्त्याने पुढून असं गेल्यानंतर वळून तिथे जायचं, पाच ते सात मिनिटांच्या अंतरावर बीच आहे. तर आता सर्वप्रथम फ्रेश होऊयात. कपडे वगैरे सर्व बॅग बॅग वगैरे मधून जे काही वस्तू आहेत सर्व काढून घेतो मी. मोबाईल चार्जिंगला लावतो आणि अर्ध्या तासांनी अर्ध्या पाऊण तासांनी आता मी विचारलं तर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी ज्या असतात, वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी, तर बीचवर जाणार आहे. अर्धा तास रेस्ट करणार आहे आणि मग मी बीचवर जाणार आहे. गुड इव्हनिंग फ्रेंड्स, संध्याकाळचे आता पाच सव्वा पाच वाजलेले आहेत आणि मी आता मस्तपैकी आवरून रेडी झालेलो आहे आणि एक पंधरा वीस मिनटं रेस्टसुद्धा केलेली आहे. तर पटकन आता बीचवर जाऊया, पाहूया कोणकोणत्या वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी आहेत किंवा अजून कसा बीच आहे, तर मी तुम्हाला सर्व दाखवतो आता. Let's go. बाहेर आल्याला लगेच इथं गरम व्हायला लागलेलं आहे. इथं जवळजवळ प्रत्येक लोकल जे लोक आहेत त्यांनी सर्वांनी रूम्सची सो सोय म्हणजे पैशासाठी किंवा इन्कमसाठी नाही का बऱ्यापैकी जण अनेक जणांनी लॉजिंग केलेलं आहे. इथं बघा त्यांनी पूर्ण खेकड्याचा इथं स्टॅच्यू बसवलेला आहे, तो तुम्हाला दाखवतो. बापरे, हे बघा किती मोठा स्टॅच्यू आहे खेकड्याचा. मी आता आलोय बीचवर, तर बीचवर भरपूर गर्दी आहे नेहमीप्रमाणे. सनसेटच्या टायमिंगला आपण आलेलो आहोत. तर तुम्हाला एक मी पूर्ण व्ह्यू दाखवतो, थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू तुम्ही पाहून घ्या. हे बघा जिथं समोर क्रॅब दिसतो तिथून तिथून आपण आलेलो आहोत. इथे सर्व घोडा गाडी वगैरे आहे लहान मुलांसाठी. या बाजूला मस्त गार्डन आहे आणि हे बघा किती लांबपर्यंत बीच आहे, एकदम सरळ.
बघा, एन्जॉय करा तुम्ही व्ह्यू. आणि इथे बघा असं, वा, तुम्ही कॅमेऱ्यामध्ये पाहताय, मी लाईव्ह पाहतोय. शब्दात व्यक्त करू शकत नाही का हा सुंदर नजारा आहे. चला आपण आता पुढे जाऊया. तर माझ्या मागे तुम्ही पाहू शकता सूर्य आहे तिथे, मी आत्ताच पाहिलं, तुम्हाला दाखवले. पुढे जाऊया, पाण्यापाशी बघू जर का तिथं बोट आहेत तर आपल्याला पॉसिबल असेल तर आपण आतमध्ये जाऊया समुद्रामध्ये. मला पोहता खूप छान येतं. काही वर्षांपूर्वी म्हणजे जेव्हा मी कॉलेजला होतो तर त्यावेळेस मी समुद्रात पोहायचो, खूप आतमध्ये आतमध्येपर्यंत जायचो मी. पण आता आज काय पोहणार नाहीये. त्या पाठीमागे दोन उंट पण आहेत लहान मुलांसाठी. तर फ्रेंड्स, मी आता निघालो एकटाच बोटीमध्ये समुद्राच्या आतमध्ये. एकटाच मी चाललेलो. त्यांना रिक्वेस्ट केली मला एकट्याला घेऊन चला तुम्ही, तर ते मला आता घेऊन चालले एकट्याला. त्यांना सांगितलं माझा युट्यूब चॅनल आहे म्हणून. तर मस्तपैकी आता मी थोडं पुढं आपण जाईल आता पुढे, बोट थांबवतील ते एक मिनिट, आणि पुन्हा मी मस्त आजूबाजूची शूटिंग काढेल आणि पुन्हा परत येईल मी. फ्रेंड्स, आता वाजले साडेसहा. मी एकटाच स्पेशल त्यांना रिक्वेस्ट करून आतमध्ये गेलो होतो. त्यांना सांगितलं मला व्हिडिओ काढायचा आहे, तर ते ॲग्री झाले. मस्तपैकी मी समुद्राच्या आतमध्ये गेलो, तिथं मी शूट केलं. आणि आता साडेसहा वाजता इथे लोकांना अलाउड नाही. नगरपालिकेचे जे लोक असतात ते सर्वांना बाहेर काढतात. तर आता जवळजवळ तुम्ही पाहू शकता सगळं, म्हणजे लोकांना सर्वांना बाहेर यायला सांगितलं जातं साडेसहा वाजता. आणि लोक एकदा बाहेर पडले, बाकीचे जे काय स्पोर्ट्स वगैरे आहेत ते सुद्धा आट आटपून जातात. तर मागे इथं बघा सर्व लाइटिंग केलेली आहे. तर आता आपण तिथे एकदा फेरफटका मारूया, बघूया तिथं कसं आहे. तर बीचचं जे आपण काय म्हणूया, काठ जो असतो तो त्यांनी चांगला डेव्हलप केलेला आहे. तर आपण आता तिथं जाऊया मस्तपैकी.
लांबपर्यंत आपण वॉक करणार आहोत. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, सकाळचे आत्ता आठ वाजलेले आहेत आणि मी ब्रश करून रेडी झालेलो आहे. आता बीच इथून जवळच आहे, पाच ते सात मिनिटांच्या अंतरावर वॉकिंग डिस्टन्सवर. तर ब्रेकफास्ट पण करायचा आहे. अकरा वाजता चेकआउट आहे. तर चेकआउट करण्यापूर्वी पुन्हा एकदा आता बीचवर एक फेरफटका. ॲक्च्युली थोडं उशीर उठायला उशीर झाला, त्यामुळे मॉर्निंग वॉकला काय जाता नाही आलं. नाही तर सकाळी लवकर उठून मॉर्निंग वॉकला जायचं होतं, पण आता ते कॅन्सल झालं प्लॅन. आता जस्ट फक्त एक अर्धा एक तास टाईम स्पेंड करण्यासाठी बीचवर चाललो आहे आणि येताना ब्रेकफास्ट करणार. साडेनऊपर्यंत आल्यानंतर अर्ध्या तासामध्ये आवरून थोडंसं ऑफिसचं काम पण थोडंसं करणार आहे आणि त्यानंतर अकरा वाजता चेकआउट करणार आहे. तर जाऊया आता ब्रेकफास्ट करायला आणि बीचवर थोडा वेळ बघूया कसा आहे क्राऊड आणि बाहेरचा जो निसर्ग वगैरे बीचचा तुम्हाला पुन्हा एकदा मी दाखवतो. चला तर फ्रेंड्स, बाहेर पाहू शकतो तुम्ही, उजडलेलं आहे चांगलंच. तर आता पाच मिनिटात आपण बीचवर पोहोचूया. इथे बघा किती मस्त कोकणी वाडी आहे मेंटेन केलेली. नारळाचं झाड, अजून सुपारीची झाडे, केळीची झाडे छानपैकी मेंटेन केलेली आहे. पाच सात गुंठ्यांमध्ये झाडं लावलेली आहेत. रायगडमध्ये दिवसा जे वेदर आहे, वातावरण ते ह्युमिड असतं, गरम होतं खूप आणि संध्याकाळी मात्र मग मग थंडी वाजते. आणि आता आठ वाजलेत, आता आता तरी फ्रेश वातावरण आहे, गरम होत नाही आहे. पण जसं जसं तो ऊन वाढेल अकराच्या पुढे तर गरम पण होईल आणि घाम पण जास्त येतो इथे. त्याच्यामुळे थोडं जरी वॉक केलं तरी घाम यायला लगेच सुरुवात होते. फ्रेंड्स, फायनली बीचवर आपण आलेलो आहोत. मी आलेलो आहे बीचवर. तुम्हाला जस्ट एक मी मस्तपैकी आता एक तुम्हाला व्ह्यू दाखवतो बीचचा. शंभर शंभर एक लोक असतील आता.
चला थोडं पुढं जाऊया आता पाण्याच्या जवळ. तिथे एक बोट उभी आहे. चला, स्पेशल राईडसाठी जर का त्यांनी अलाव केलं तर थोडे जास्त पैसे देऊन एकटंच जाऊया मस्तपैकी आतमध्ये समुद्रात. काल इव्हिनिंगला एकटाच मी आतमध्ये गेलो होतो. <clears throat> त्यांना सांगितलं होतं की मला स्पेशल राईड हवी म्हणून. तर आता पुन्हा एकदा बघूया. सिटीमध्ये राहत असल्यामुळं ऊन चेहऱ्यावर पडतच नाही शक्यतो. लावायची का? तू कुठं बसतो?
साईडला.
बस ना मग, कुठं करायची? हो, गाव. गाव. काय नाव तुझं?
वगैरे सोडून.
हात ठेवतो होतो ना ब्रेकवर.
हात हलका जरी ठेवला तरी
फ्रेंड्स, या गाडीची राईड मारायला आलो आणि गाडीची चेन तुटली, तर पचका झालाय. त्याला म्हणलं माझ्या वजनामुळे चेन तुटली का? तर म्हणतो नाही, ती आधीमध्ये तुटली म्हणलं. आता दुसरी गाडी आणायला गेलाय तो, बघू आता.
ॲडव्हान्स का दोनशे रुपये, ॲडव्हान्स का दोनशे.
फ्रेंड्स, आत्ताच सर्व ज्या वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी आहेत त्या करून आलो. आता या व्हिडिओमध्ये आपण बऱ्याच वेळेला बघतो या वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी, ते तितक्या सोप्या नसतात, खूप त्या चॅलेंजिंग असतात. म्हणजे समजा फॉर एक्झाम्पल ते डिस्को राईड आहे, बनाना राईड आहे, तर त्याच्यामध्ये जी ग्रीप असते आपल्याला धरायला सांगतात ते, तर ते खूप ताकदीने धरावं लागतं आणि ते धरण्यासाठी खूप ताकद लागते. आता जशी ती बोट सुरू होते तर तुम्ही पाण्यात त्या स्पीडने गेल्यानंतर आपल्याला जर का ताकद नसेल तर आपण पाण्यात पटकनी पडतो.
तर खूप मजा आली, खूप ॲडव्हेंचरस दोन तीन राईड मी घेतले. तर जस्ट बीचवर बसलेलो आहे. एक तास आहे अजून माझ्याकडे. तर आता मी जाणार रूमवर, आंघोळ वगैरे करणार आणि त्यानंतर मग ब्रेकफास्ट करणार आणि त्यानंतर पुढची जर्नी. फ्रेंड्स, आता वाजलेले आहेत अकरा, ऑलमोस्ट चेकआउटचा टाईम झालेला आहे. त्यांनी सांगितलेले मला की अर्धा एक तास तुम्ही अजून राहू शकता, पण आता मला जाम भूक लागलेली आहे. आल्यानंतर मी सर्व कपडे धुतले माझे आणि एकच कुर्ता आणला होता, कॅरी केला होता मी, तोच मी धुवून पिळून व्यवस्थित झटकून पुन्हा घातलेला आहे, ओलाच घातलेला आहे. तो आता जाता आता बाहेर गेल्यानंतर अर्ध्या तासामध्ये तो अंगावरच वाळून जाईल. आणि नाश्ता मी आता कुठे करणार आहे, बीचच्या बाजूला एक गाडी आहे की जिथं आंबोळी, चटणी, घावण असं जो इथला जो स्थानिक जो काय म्हणूया ब्रेकफास्ट असतो, तर ते तिथे एक ताईंची ती स्टॉल आहे, हजबंड आणि वाईफचं, तर तिथं मी नाश्ता करणार आहे. तर इथून पुन्हा मी बीचवरच जाणार आहे आणि बॅग माझी भरून रेडी झालेली आहे. तर आता आपण निघूयात. तर फ्रेंड्स, हा ऑथेंटिक ब्रेकफास्ट आहे हा, आंबोळी आणि चटणी. कसली चटणी? खोबऱ्याची. तर मी आता ब्रेकफास्ट करतो. फ्रेंड्स, आता भरती आहे, तर तुम्ही बघा आता किती हे पाणी जवळ आले. सकाळी ज्यावेळेस मी गेलो होतो बोटिंगला खूप आतमध्ये पाणी होतं आणि आता भरतीमध्ये बघा पूर्ण काठावर पाणी आलेलं आहे, भरतीचा टाईम असल्यामुळे. तर फ्रेंड्स, इथे अमृत म्हणून मला भेटले होते काल, की त्यांनीच मला सर्व माहिती दिली राईडची वगैरे. अमृत, तर आता त्यांची बोट आहे पहा, <clears throat> तर त्यांना पण आता जाताना मी भेटून जाणार आहे. त्यांनी खूप हेल्प केली मला, सर्व राईड्स, स्पेशल राईड मला त्यांनी प्रोव्हाइड केल्या रिक्वेस्टमुळे, आणि पैसे पण जास्त नाही घेतले, पैसे पण एकदम रिजनेबल घेतले त्यांनी. तर हे आहेत अमृत मांजरेकर. आणि वाढत चालले का आता?
हा, पाणी भरपूर भरते आता. पाणी पूर्ण टेकणार बांधायला इकडं.
या अमृत पुढे या, असं या इकडं. सूर्य कुठे? इकडे या, म्हणजे ते टोपी काढा, तुम्हाला व्हिडिओमध्ये घेतो ना मी.
हा.
टोपी काढा, टोपी काढा एकदा पाच मिनिटं.
अमृत आता माहिती देईल. अमृत, कोणत्या कोणत्या राईड आहे इथे?
इथं रस इथला स्लीपर आहे, बंपर आहे, डिस्को आहे,
हां, अजून बोट राईडला किती चार्जेस आहे एकाचे?
बोट बोट राईड आहे. और हिला प्रत्येकाला टू हंड्रेड पर सीट आहे, दोनशे रुपये पर सीट आहे.
दोनशे रुपये. आणि बनाना राईडचे?
बनाना राईडला पण दोनशे रुपये पर सीट आहे इथं.
आणि डिस्कोचे?
डिस्कोला तीनशे रुपये पर सीट आहे.
डिस्कोला अजून?
स्लीपर आहे बाजून दोनशे रुपये.
आणि सोफा सोफा
सोफा पण दोनशे रुपये राईड आहे.
दोनशे रुपये राईड आहे.
हां.
ओके, तुमच्या काय बोटचं नाव आहे?
बोटीचा माझा बोटीचं नाव आहे नंदाई बोट वॉटर स्पोर्ट श्रीवर्धन.
नंदाई का? श्रीवर्धन. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आता अमृत आहे माझ्यासोबत. अमृतने काल मला भरपूर हेल्प केली. सगळ्या बोट स्पेशल मला घेऊन गेले ते एकट्याला आतमध्ये. तर मी यांचा नंबर तुम्हाला इथं देणार आहे व्हिडिओमध्ये. तर तुम्ही जर का श्रीवर्धनला येणार असाल तर आपले मराठी माणूस आहे, कोकणातली व्यक्ती आहे, कष्टाळू आहे, तर नक्की तुम्ही यांना कॉल करा आणि हे तुम्हाला गाईड करतील. तुमचा नंबर देतो मी, ठीक आहे. फ्रेंड्स, आता ब्रेकफास्ट झालेला आहे, आंबोळी आणि घावण. आता मी इथून निघतोय, बारा वाजलेले आहेत. तिथून आता मी श्रीवर्धनला जाणार आणि तिथून मी पुण्याच्या बसने स्वारगेटला जाणार. तर आजचा व्लॉग आपण इथेच थांबवत आहोत. तुम्हाला जर का व्लॉग आवडला असेल तर अशाच पद्धतीने पुढचे व्लॉगसुद्धा मी ट्रॅव्हल चेक करणार आहे. तर आता आज आपण थांबूया इथे, पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.